महिला सशक्तीकरणासाठी भारत नगरमध्ये यशस्वी मार्गदर्शन सत्र. अल्हम्दुलिल्लाह फैजाने औलिया फाउंडेशन FAF यांच्या पुढाकाराने भारतनगर येथील अंजुमन यासीन शहा येथे महिलांसाठी विशेष मार्गदर्शन सत्राचं आयोजन करण्यात आलं. या सत्राला सुमारे 50 महिला भगिनींची उत्स्फूर्त उपस्थिती लाभली. सदर कार्यक्रमात नाशिक जिल्हा महिला व बालविकास विभागाच्या वतीनं सखी वन स्टॉप सेंटर याबाबत सविस्तर माहिती देण्यात आली. दिशा सदावर्ते आणि उर्मिला हिरे यांनी विभागाच्या विविध योजनांविषयी माहिती दिली. महिलांसाठी उपलब्ध मोफत कौशल्य विकास कार्यक्रमांतर्गत विविध प्रशिक्षण कोर्सेस यांची माहिती शिल्पा वाघ आणि लता घोलप यांनी दिली. याचा लाभ घेत सुमारे 40 महिलांनी त्वरित नोंदणी केली असून लवकरच प्रशिक्षणाची बॅच सुरू होणार आहे.
नमस्कार, मी उर्मिला हिरे, महिला व बालविकास विभाग यामार्फत त्या शासनाच्या महिला व बालकांसाठी योजना दिल्या जातात, त्याची माहिती देण्यासाठी आम्ही भारतनगर येथे आलो होतो. भारतनगर येथील महिलांना या माहिती माहिती देण्यात आली. यामार्फत शासनाच्या ज्या योजना आहेत, बालसंगोपन योजना असेल, 181 हेल्पलाईन नंबर असेल, सखी वन स्टॉप सेंटर मार्फत वैद्यकीय मदत असेल, पोलीस मदत असेल, समुपदेशन असेल, शेल्टर असेल, यांसारख्या सेवा दिल्या जातात. परंतु समाजामध्ये महिला ही आपल्याला जो अन्याय होत असतो तो सहन करत असतात. समाजात अन्याय सहन करतात, त्या समाजापुढे येत नाहीत किंवा या योजनांचा लाभ घेत नाहीत. या योजनांचा लाभ प्रत्येक महिलेने घेता यावा, तिची समस्या जाणून घेता यावी, यासाठी या योजनांची माहिती देण्यासाठी आज आम्ही भारतनगर येथे आलो होतो. इथे आल्यानंतर महिलांशी संवाद साधून त्यांच्या समस्या जाणून घेण्यात आल्या व त्यांना योग्य ते मार्गदर्शन करण्यात आले व शासनाच्या ज्या काही योजना आहेत या सर्व फ्रीमध्ये दिल्या जातात, याची माहिती महिलांना देण्यात आली. तसेच बाल संगोपन योजना आहे, ज्यांना एक पालक असेल किंवा पालक मयत असतील, अशा बालकांना शासनामार्फत 2250 रुपये प्रति महिना दिला जातो. ते योजनेची माहिती देण्यासाठी आम्ही इथे आलो होतो व ते माहिती या बाल महिलांना देण्यात आली आहे. धन्यवाद.
नमस्कार, मी शिल्पा वाघ, शांताई महिला प्रशिक्षण संस्थेचे अध्यक्ष. मला आपले काझी सर, ज्यांची फैजाने आलिया फाउंडेशन म्हणून संस्था आहे, त्यांनी मला इथे निमंत्रित निमंत्रित केलं. आपल्या महिलांना काहीतरी स्वतःच्या पायावर उभं राहण्यासाठी काही कोणते कोणते कोर्सेस तुमच्याकडे, त्याची माहिती देण्यासाठी मला इथे उपस्थित केलं. मी त्यांना आपल्याकडे जे चालणारे कोर्सेस सरकारी, 1 रुपये फी न घेता पार्लर, शिवण, बेकरी असे वेगवेगळ्या पद्धतीचे कोर्स आणि लघुउद्योग आहे, ते ह्या महिलांपर्यंत पोहोचावे म्हणून काजी सरांनी माझ्यासाठी मला आमंत्रित केलं. त्याबद्दल त्यांचे तर मी आभार मानतेच, पण आजपासून इथे मी कामासाठी तत्पर राहणार आहे.
कार्यक्रमाचे आयोजक FAFचे संस्थापक ॲडव्होकेट नाझीम काझी यांनी भारतनगरच्या वस्तीत प्रथमच जिल्हा महिला व बालविकास विभागाच्या वतीनं प्रबोधनपर कार्यक्रम घेण्यात आल्याने आम्ही त्यांचे आभार मानतो. असे उपक्रम भविष्यातही राबवले जातील, जेणेकरून शासनाच्या योजनांचा लाभ खऱ्या अर्थाने गरजूंना मिळेल, असा विश्वास व्यक्त केला.
महिला बाल विकास विभाग आणि फैजान अवलिया फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने आज भारतनगरच्या वस्तीत सखी वन स्टॉप सेंटर या संकल्पनेबाबत महिलांमध्ये जनजागृती करण्यासाठी कार्यक्रम झाला. या कार्यक्रमाच्या माध्यमातून महिला हिंसाचार, बालसंगोपन योजना आणि लेक लाडकी योजना याबाबतीत नाशिक जिल्हा महिला बालविकास कार्यालय यांचे अधिकाऱ्यांनी आज मार्गदर्शन केलं. आज या कार्यक्रमाला बहुसंख्य या परिसरातील गरजू महिला उपस्थित होत्या आणि त्यांना या योजनेची चांगली माहिती मिळाली. शासनाचे उपक्रम अशाच प्रकारे जर राबवले गेले तर खऱ्या अर्थाने अशा योजना तळागाळापर्यंत पोहोचतील. आजकाल नाशिकमध्ये खूप अशा योजनांचे तोफ उठलेला आहे. त्या महिलांना आणि विशेषतः गरीब वस्तीतल्या लोकांना काही बोगस संस्था येतात आणि काही डॉक्युमेंट जमा करतात, 200-400 रुपये घेतात आणि त्यांना सांगतात की आम्ही तुम्हाला स्वयंरोजगार शिकवू. पण आम्ही एक खूप सजगपणे शांताई महिला प्रशिक्षण संस्था इंदिरानगर यांच्याबाबत चर्चा करून या परिसरातील महिलांसाठी जे स्वयंरोजगाराचे ज्या काही कोर्सेस आहेत, जसे मेहंदी, फॅशन डिझायनिंगचे कोर्सेस, जरदोजी वर्क, बेकरी वर्क आणि जे महिलांना जे जे आवडतील असे कोर्सेस शांताई महिला प्रशिक्षण संस्थेतर्फे राबवणार आहोत. त्या योजनेची माहिती देण्यासाठी शांताई महिला प्रशिक्षण संस्थेच्या शिल्पा वाघ मॅडम आणि घोलप मॅडम या ठिकाणी आलेले आहेत आणि त्यांनी त्या योजनांची चांगल्या प्रकारे माहिती दिलेली आहे. मला आशा आहे की अशा योजनांची माहिती तळागाळापर्यंत पोहोचली तर ज्या गरजू महिला आहेत त्यांना त्याचा लाभ होईल. Thank you.
या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी FAFचे रिजवाना सय्यद, तरन्नुम पिरजादा, मेहजबीन शेख आणि शाकीर खतीब यांनी विशेष परिश्रम घेतले. तसेच अंजुमन यासीन शहा संस्थेचे विश्वस्त इक्बाल सय्यद यांनी हॉल उपलब्ध करून दिल्याबद्दल त्यांचे विशेष आभार मानण्यात आले. News 24 Maharashtra, Nashik.